पावसाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, ताप याचे पेशंट आम्हाला खूप दिसायला लागतात किंवा तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूला सर्दी, खोकला, ताप झालेलं पाहिलं असेल. या सर्दी, खोकला, ताप पावसाळ्याच्या दिवसात होण्यामागची कारणं काय आहेत, त्यावर तुम्ही घरच्या घरी कोणते उपाय करू शकता, कोणती काळजी घेऊ शकता आणि यावर आयुर्वेदिक चिकित्सा आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. जसं मी सुरुवातीला सांगितलं, सर्दी, खोकला आणि ताप. आता ही सर्दी, खोकला आणि ताप पावसाळ्यात होण्यामागची नक्की कारणं काय आहेत, तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे पावसाळा सुरू झाल्यानंतर लहान मोठे अगदी वयस्कर लोक सुद्धा पावसात भिजायला जातात. पहिला पाऊस आहे, भिजायला जायचंय, पाऊस पडतोय, भिजायला जायचंय. तर पावसात भिजणं हे सगळ्यात पहिलं कारण आहे सर्दी, खोकला किंवा ताप येण्याचं. त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल, पावसाळा छान एन्जॉय करायचा असेल तर पावसात भिजू नका. दुसरं कारण असं, वर्षा सहल किंवा मान्सून पिकनिक. बरेच लोक मुद्दामून पावसाळ्यात सहलीला जातात. ज्यांना वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होतो त्यांनी तरी किमान वर्षा सहल टाळणं अत्यावश्यक आहे. कारण या वर्षा सहलीला गेल्यानंतर तिथे पाण्यात भिजलं जातं, धबधबे असतात, धबधब्यांवर भिजलं जातं आणि त्यानंतर मग सर्दी, खोकला, ताप असे विकार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे किंवा जर तुम्ही जाणारच असाल तर मग किमान मी पुढे जी काळजी सांगणार आहे की कोणती काळजी तुम्ही या ऋतूमध्ये घ्यायला पाहिजे ती तरी जरी किमान घेतली तर होणारा त्रास तरी कमी होईल. तिसरं कारण असं, पावसाळ्यातलं पाणी. पावसाळ्यात तुमच्या घरी जे पाणी येतं ते जरी तुम्ही वॉटर फिल्टरने भरत असाल तरी सुद्धा ते पाणी उकळून प्यायलात तरच, नाहीतर पाण्यामुळे इन्फेक्शन्स होतात, अगदी पोटाचे सुद्धा आजार होतात, टायफॉइड आणि खास करून जॉन्डिस म्हणजे त्याला कावीळ म्हणतात, ती या वर्षा ऋतूत म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त दिसते. त्यामुळे पावसाळ्याच्या ऋतूत पाणी, पावसातलं पाणी हे सुद्धा एक तितकंच महत्वाचं कारण आहे. त्यामुळे आता आपण बघितलं की सर्दी, खोकला, ताप नक्की कशामुळे येतो, तर पावसात भिजण्यामुळे, वर्षा सहलीत जाऊन पावसात भिजण्यामुळे, पाण्यामुळे आणि चौथं आणि ते महत्वाचं ते म्हणजे आपण सगळेच जण कामासाठी प्रवास करतो आणि प्रवास करत असताना आपल्या अजाणतेपणी जाणतेपणी आपण भिजतो किंवा थंड वारा आपल्या अंगाला सतत लागत असतो. त्यामुळे या कारणामुळे सुद्धा बऱ्याचदा सर्दी खोकला म्हणजे जे सीझन चेंजमुळे होणारा सर्दी खोकला आहे त्याचं हे कारण आहे की वाहनातून प्रवास करताना लागलेला थंड वारा.
ही सगळी कारणं झाली. आता आपण बघूयात की या सगळ्यावरती तुम्ही कोणती काळजी किंवा कोणते घरगुती उपाय करू शकता. तर सगळ्यात पहिलं, जसं मी तुम्हाला सांगितलं, पावसात भिजणं टाळा. मुद्दामून जाऊन पावसात भिजलात तर त्यामुळे, किंवा जाऊन आता तुम्हाला अगदीच पहिला पाऊस आहे, दुसरा पाऊस आहे, खूप पाऊस पडतोय, भिजायचंय, तर भिजून आल्यानंतर ताबडतोब कपडे बदलायचे. सगळ्यात पहिल्यांदा डोकं म्हणजे केस वाळवायचे संपूर्णपणे आणि शक्य असेल तर गरम पाण्याने आंघोळ करायची. त्यामुळे तुमच्या शरीराचं जे एकदम टेम्परेचर कमी झालेलं आहे ते मेंटेन होतं आणि पुढे जाऊन जे तुम्हाला सर्दी होणार आहे ती तुम्ही टाळू शकता. दुसरी काळजी अशी घ्यायची, जेव्हा तुम्ही प्रवास करत असता, कामासाठी असेल किंवा इतर कोणत्या गोष्टींसाठी, आणि तेव्हा जर का तुम्ही भिजला तर अशा वेळेला कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा डोकं वाळवायचं किंवा केस वाळवायचे. आणि शक्य असेल जर तुम्ही कामाच्या ठिकाणी बरेच जण कपडे कॅरी करतात, चक्क कपडे बदलायचे आणि वाळलेले कपडे घालून दिवसभर काम करायचं. कारण आता सगळे कॉर्पोरेट ऑफिस AC असतात, त्यामुळे जर तुम्ही ओले झालेले भिजलेले कपडे घालून तसेच एसीत बसून काम केलं तर नक्की तुम्हाला सर्दी, खोकला, ताप येणारच आहे. तिसरं कारण जे मी तुम्हाला सांगितलं पाण्याचं, ते मगाशी बोलता बोलता आपण बोलले की पाणी उकळूनच प्यायचं. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वॉटर फिल्टर लावलेला असला तरी पाणी खळखळ उकळून मग ते गार करून मग प्यायचं. त्यामुळे तुम्ही पोटाचे जे काही इन्फेक्शन्स पाण्यामुळे होणारे आहेत ते नक्की अवॉइड करू शकता. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खूप डासांचं प्रमाण खूप वाढतं. तुमच्या घरात जर का कुंड्या असतील तर त्या कुंड्या शक्य असेल तर मग खिडक्या बंद ठेवायच्या, कारण त्या कुंड्यांमध्ये जे पाणी साठतं त्याच्यामध्ये डास निर्माण होतात आणि ते डास तुमच्या घरात येऊन नंतर तुम्हाला डेंग्यू आणि मलेरिया सारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो झाडांना मुद्दाम पाणी घालू नका. पाणी घालत असाल तर काळजी घ्या की ते पाणी कुंड्यांमध्ये साठून राहणार नाही आणि जर राहत असेल तर खिडक्या उघड्या राहणार नाहीत, जेणेकरून डास घरात येणार नाही. ही झाली सर्दी खोकल्यापासून वाचण्यासाठी घ्यायची खबरदारी. आता तुम्ही घरच्या घरी उपाय कोणते करू शकता, तर बऱ्याचदा आम्ही सांगतो की चहा पिताना त्यात आलं घालून, म्हणजे जर तुम्हाला चहा प्यायची सवय असेल, चहा प्या असं मी एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून सांगणं 100% चुकीचं आहे, पण जर तुम्हाला सवय असेल तर मग किमान त्या चहात थोडंसं अर्धा इंच आलं जर का तुम्ही घातलं तर त्यामुळे पावसात आल्यानंतर जे काय एकदम टेम्परेचर कमी झालेलं असतं ती हीट किंवा ती उष्णता मेंटेन व्हायला मदत होते. दुसरा उपाय असा आहे की बाहेरून भिजून आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कपडे बदलायचे आणि गरम पाण्याने आंघोळ करायची, त्यामुळे सुद्धा तुमचं टेम्परेचर मेंटेन राहतं.
आणि तुमच्या जवळच्या वैद्यांकडून आयुर्वेदिक संपूर्ण शुद्ध आयुर्वेदिक औषधं घेऊन चिकित्सा करायची. मगाशी मी जसं म्हणाले की डेंग्यू आणि मलेरिया हे आजार पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खूप प्रमाणात वाढलेले दिसतात. या डेंग्यू मलेरियासाठी सुद्धा संपूर्ण शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा आहे आणि ती घेऊन हजारो रुग्ण आजपर्यंत माझे सासरे वैद्य नरहर प्रभू गेली 40-45 वर्ष प्रॅक्टिस करतात, त्यांच्याकडून बरे झालेले आहेत. अगदी 14-15 हजार प्लेटलेट असलेले रुग्ण सुद्धा त्यांनी केवळ शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा देऊन बरे केलेले आहेत. त्यामुळे आयुर्वेदिक चिकित्सेने डेंग्यू मलेरिया सारखे आजार सुद्धा बरे होतात. त्यामुळे जर तुम्हाला सीझन चेंजमुळे सर्दी खोकला ताप असे आजार होत असतील तर त्यावर आयुर्वेदिक चिकित्सा घ्यायला हवी. आणि आणखीन एक काळजी म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला ही सगळी काळजी घेऊन सुद्धा सर्दी खोकला होऊ नये, आपली इम्युनिटी चांगली राहायला हवी, तर तुम्ही कुष्मांड अवलेह नावाचं औषध आहे जे तुम्ही टॉनिक म्हणून संपूर्ण पावसाळा संपेपर्यंत 3 महिने, 3 ते 4 महिने घ्यायला हवं. हे औषध कसं घ्यायचंय? 1 चमचा सकाळी आणि 1 चमचा संध्याकाळी हे औषध जर का तुम्ही नियमित पावसाळा संपूर्ण पावसाळाभर घेतलं तर तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास नक्की होणार नाही. प्रोव्हाइडेड मी जसं म्हणाले तुम्ही आधीची सगळी काळजी घेतली आणि तरी तुम्हाला असं वाटलं की कुठेतरी कळत नकळत काहीतरी भिजलोय, ओलं झालंय किंवा थंड वारा लागतोय आपल्याला प्रवासामध्ये आणि तर आपल्या ह्या सगळ्या त्रासापासून वाचायचंय, सर्दी खोकला होऊ नये, तर तुम्ही नक्की कुष्मांड अवलेह हे औषध घ्यायला हरकत नाही. हे रसायन आहे ज्याला आपण साध्या भाषेमध्ये टॉनिक म्हणतो. यामुळे तुमची इम्युनिटी चांगली राहते. खास करून लहान मुलांना पावसाळा किंवा कोणताही सीझन चेंज झाल्यानंतर सर्दी खोकल्याचा त्रास नक्की होतो. लहान मुलांना अगदी 2 वर्षाच्या बाळापासून ते अगदी 80, 85, 90 वर्षांच्या वयस्कर माणसांपर्यंत तुम्ही कुष्मांड अवलेह हे औषध बिनदिक्कतपणे देऊ शकता. हे औषध आमच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला ते आमच्याकडून मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करा. ते औषध आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची नक्की व्यवस्था करू. आणखी तुम्हाला पावसाळ्याबद्दल काही प्रश्न असतील किंवा पावसाळ्यात होणाऱ्या व्याधींबद्दल किंवा कोणकोणत्या आजाराबद्दल तुम्हाला ऐकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.